नांदगाव तालुक्यातील बोयगाव जवळील प्राचीन मंदिर म्हणजे शिवटेकडी देवनगरी. सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज 1008 महामंडलेश्वर स्वामी सद्गुरू परमानंदगिरी यांचे ते परमशिष्य. परमपूज्य तपस्वी बाळ ब्रह्मचारी महंत 108 स्वामी सोमेश्वर नंदागिरी महाराज यांच्या 15 वर्षे 3 महिने तप साधनेनंतरच्या 6व्या वर्षाच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त शिव महापुराण कथेस महाजप अनुष्ठान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या निमित्ताने गुढीपाडवा सणापासून सुरू झालेला हा कार्यक्रम आहे. 23 एप्रिल रोजी होणाऱ्या हनुमान जयंती सोहळा सुरू राहणार आहे. या महाप्रसादाने सोहळ्याची सांगता होणार आहे. यामध्ये नित्यपूजा, आरती, जप अनुष्ठान आदी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. या कार्यक्रमास परिसरातील भाविकांनी उपस्थित राहून लाभ घ्यावा असे आवाहन आयोजकांनी करण्यात आले आहे. Malegaonkar News साठी विशाल हिरे, मालेगाव.
पण नंतर मला सांगा. काही काही ना कळालंच नाही, काही काहीचे इंडिकेटर लेट लागले. जे 5G ने ऐकता त्यांच्या लगेच लक्षात आलं. प्रेमाने बोला राधे राधे, और जोर से, और जोर से. क्षमा करा, म्हणजे करेक्ट 10 वाजून 1 मिनिट झाला. अजून फक्त मला 5 मिनिटं द्या, म्हणजे माझी कथा मी पूर्ण करेल, लांब होणार नाही. फक्त 5 मिनिटं द्या, पुढे नाही जाणार. ऐका, प्रेमाने बोला राधे राधे. चंचुला पती गेला, काही दिवस आपल्या मुलाबाळांसोबत राहते. तिच्या दैवयोगाने काही संत येतात. गोकर्ण या तीर्थयात्रेला निघून जाते आणि तीर्थयात्रेला गेल्यानंतर गोकर्ण क्षेत्रामध्ये स्नान करते, तीर्थामध्ये स्नान करते. स्नान आदी करून शिवालय दिसतं, शिवालयामध्ये जाते. त्या बेलाच्या यात्रेच्या निमित्ताने यात्रेमध्ये फिरते. शिवालय दिसतं, शिवालयामध्ये जाते. शिवालयामध्ये गर्दी आहे. एक विद्वान ब्राह्मण शिवमहापुराणाची कथा ऐकवतात. शिवमहापुराणाची कथा ऐकत असताना, श्रवण करत असताना त्यांच्या मुखातनं नरकाचं वर्णन होतं. भागवतामध्ये 28 नरक सांगितलं. ते नरक मी उद्या सांगेल, आज नाही, माझी वेळ संपलेली आहे. नरकाचं वर्णन जेव्हा चंचुला ऐकते, अरे जी स्त्री व्यभिचार करते, आपल्या पतीला सोडून दुसऱ्या परपुरुषाशी रत होते, ऐकताय ना, जी स्त्री आपल्या पतीला सोडून दुसऱ्या पुरुषाशी रत होते, तिला काय वेदना होतात यमलोकामध्ये, त्या नरकाचं वर्णन जेव्हा ऐकते ना माय बाप, अरे गरम गरम लोह्याचा तो सळया, लोखंडाचा तो पाईप, लोखंडाची ती छडी, लाल बुंद लोखंडाची शरीर ती पाईप होतो ना, लाल बुंद असणारा तो पाईप तिच्या शरीरामध्ये टाकला जातो. तिचं शरीर भाजतं. ज्यावेळेस ही चंचुला ऐकते त्यावेळेस चंचुलेचं शरीर आताच कापतं. एवढ्या वेदना मला होणार, कारण मी एक नाही पाप केलं, मी पतिव्रता धर्म विसरले, देवधर्म सांदी पडिले सकळ विषय गोंधळ गाजत असे, हे माझ्या जीवनामध्ये सर्व घडलं. मला हा नरक भेटणार, मला हा नरक भेटू नाही, मग मी काय करू?
नरकाच्या भीतीने त्राईमाम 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 होते, घाम फुटतोय मायबा, लटा लटा कापते.
संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि. पशुपतिनाथ हरे स्वामी पशुपतिनाथ हरे, भक्त जनों के संकट, दास जनों के संकट हरे, पशुपतिनाथ हरे. अष्टमुखी शिव नाम तिहारो, शरण में आए तेरे, प्रभु शरण में आए तेरे.
पलटेवरी करून द्या, पलटे पलटेवरी करून द्या.
ईशा बल प्रभु देहु, ईशा बल प्रभु देहु, कष्ट हटाओ मेरे. ओम पशुपतिनाथ हरे. शिव नामक फल आप विनाशी, पूजे नर नारी, प्रभु पूजे नर नारी. निशदिन तुमको ध्यावे, निशदिन तुमको ध्यावे, भक्तन हितकारी. ओम पशुपतिनाथ हरे.
सावकाश सावकाश सावकाश.
तुम जग के स्वामी मन तन के भरता, स्वामी मन तन के भरता.
दादांच्या
अष्टमुखी त्रिपुरारी, अष्टमुखी त्रिपुरारी, जग सबके हरता. ओम पशुपतिनाथ हरे. तन मन धन सब तुमको अर्पण, आरती भोले गावे, प्रभु आरती भोले गावे. तुम हो दया के सागर, तुम हो दया के सागर, द्वार तुम्हारे आए. ओम पशुपतिनाथ हरे. पशुपतिनाथ हरे स्वामी पशुपतिनाथ हरे, दास जनों के संकट, भक्त जनों के संकट पल में दूर करे. ओम पशुपतिनाथ हरे.
कापूरवडी लावा, कापूरवडी लावा, कापूरवडी लावा, कापूरवडी लावा दादा.
ओम जन्मेन जगेवयं देवानि तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते नागमहिमारस्य पूर्वे साध्यासन्ति देवा एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो प्रचोदयात्. महालक्ष्मी महालक्ष्मी.